Shivsena Shinde गटाचे आमदार Arjun Khotkar यांनी हिंदू खाटीक समाजाबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ Hindu Khatik Samaj राज्यभरामध्ये आक्रमक होताना दिसतो आहे. आज अकोल्यामध्ये Arjun Khotkar यांच्या विरोधात हिंदू खाटीक समाजाने जोरदार निदर्शने केली आहेत.
राज्यात समरसतेचं वातावरण असताना काही विक्षिप्त बुद्धीचे लोकप्रतिनिधी हे समाजात तेढ निर्माणाचा प्रयत्न करीत आहेत. गेल्या काही दिवसापासून हिंदू खाटीक समाजाबद्दल लोकप्रतिनिधी निवडून दिलेले उमेदवार, आमदार हे खाटीक समाजाबद्दल बेताल वक्तव्य करत आहे. यापूर्वी संजय राऊत, त्याच्यानंतर सदा खोत, त्याच्यानंतर आता Arjun Khotkar. हा Arjun Khotkar Hindu Khatik समाजाबद्दल इतर समाजात वाईट वृत्तीचा भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. Hindu Khatik Samaj हा शांत, लोकप्रिय आणि सर्व समाजात वावरणारा हा एकमेव समाज आहे. आता सतूर असून सुद्धा कोणत्याही प्रकारचं कृत्य या समाजाच्या वतीनं झालेलं नाही आहे. परंतु हा Arjun Khotkar याने काल परवा खाटीक समाजाबद्दल गैरवर्तणुकीचं बेताल वक्तव्य केल्यामुळं खाटीक समाजात असंतोष निर्माण झाला आहे. आमची या प्रसंगी अशी मागणी आहे की या अर्जुन खोतकरांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याचं आमदारकीचं जे पद आहे ते रद्द झालं पाहिजे, अशी आमची सर्व जी राज्यातून Hindu Khatik समाजाची मागणी आहे.
आज काय केलं?
आज मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सर्व जिल्ह्यातील महत्वाचे पदाधिकारी या ठिकाणी जमा झाले आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आम्ही Arjun Khotkar यांना अॅट्रॉसिटी दाखल करा आणि त्यांचे आमदारकी रद्द करा अशी मागणी केली आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.